Hello, hi, good morning. कसे आहात सगळे? आज मी ना हे दोन पॅकेट दुधाचे आणले होते आणि ते चक्क गरम करून घेतले. ॲक्च्युली मला दही बनवायची होती, पण तो व्हिडिओ काढता आला नाही मला. पण पुढच्या ब्लॉगमध्ये वा व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला दाखवेल की मी दही बनवून कशी साठवून ठेवते ती. आणि काल रात्री मला उशीरच झाला झोपायला, त्यामुळे उठायला पण तेवढाच उशीर झाला. आणि हे दूध गरम ग गरम होता होता वतूनच जाणार होतं की तेव्हाच माझा लक्ष पडला. सकाळच्या नाश्त्याला मी ना भेंड्याची भाजी केली होती आणि ती मी ना हिरव्या मिरच्या नाही तर गरम मसाला घालून भेंड्याची भाजी केली आणि चार भाकऱ्या भाजून घेतल्या सकाळच्या नाश्त्याला. आणि जे काय कपडे होते ते मी ना पाण्यामध्ये घालून नंतर ते धुवून घेतले. कपडे मी मशीनमध्येच लावते आणि जो काय आज घरचा पसारा वगैरे होता तो काढून घेतला मी ना, कारण खूप कचरा झाला होता घरामध्ये. माझा लहान मुलगा आहे, तो फक्त पसारा करत राहतो. तुमच्या घरामध्ये पण तसंच असते का नाही हे मला जरा कमेंट करून सांगा. आणि जे काय जो काय कचरा होता तो मी ना झाडून घेतला आणि जरा लादी पुसली, कारण मी दररोज नाही पुसत, पण हां चार चार दिवसांनी मी पुसतच असते. ह्याच्याने म्हणजे चांगलं वाटतं घरामध्ये. आणि जे जेव्हा पण मी लादी पुसते ना तेव्हा मला धूप वगैरे दाखवायची घरामध्ये सवयच आहे, कारण धूप दाखवल्याशिवाय मला मला होतच नाही. म्हणजे चांगलं वाटतं आहे घरामध्ये. आणि ही बाहेर जरा झाडून घेतलं, पाणी वगैरे शिंपडलं आणि छान छोटीशी रांगोळी काढली. म्हणजे एवढी काय जागा नाही आहे, पण जराशी भेटते, त्याच्यामध्ये मी सिम्पलशी रांगोळी काढते. तुम्ही बघू शकतात ही ॲक्च्युली कोलम टाईप रांगोळी आहे डॉट्सची. सो जास्त काही कलर भरता आले नाही मला. छोटासा एक तीन पाकळ्याचा फूल काढला आणि साईडनं हे वेली कसे ओढून घेतले. मग काय, अशा भरपूर काही रांगोळीच्या स्मॉल शॉर्ट्स माझ्या यूट्यूब I डीवर नक्कीच भेटेल तुम्हाला आणि बघत जावा, कारण खूप सिम्पल सिम्पल आहे ते, कोणी पण काढू शकता. तुम्ही ट्राय करा आणि खरंच तुम्हाला चांगलं वाटेल रांगोळी काढताना, त्याच्यामध्ये कलर भरताना. म्हणजे एखाद्याला जरा हे असते ना, म्हणजे कशी ओढ असते, तशी पण मला आहे. आणि पाकळ्यांना रेड कलर भरून साईडला तीन गोल आकाराचा चिन्ह काढून त्याच्यामध्ये रेड कलर भरला. आणि बघता बघता उ झालं टाईम आणि माझा पिल्लू आला होता. सो आल्या आल्याबरोबर त्याने म्हटलं मला की मम्मा मला काहीतरी गिफ्ट भेटलं. तर म्हटलं बरं बाबा दाखव चल, म्हणून त्याने हे काढलं. त्यांच्या क्लासमध्ये काहीतरी प्रोग्रॅम होतो आहे आणि त्याच्यामध्ये त्याला भेटलं ते. प आणि संपूर्ण अख्खा दिवस त्याने हा ह्या कलरमध्ये घालवला, काय काय ड्रॉइंग केले, क्ले सोबत खेळला आणि असा संपवला आम्ही आजचा दिवस. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.